प्रस्थापितांना टक्कर देत शिवाजीराव आवळे यांची प्रचारात आघाडी. माझी लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी गर्जना करत मातब्बरांविरोधात दंड ठोकून उभे असणारे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शिवाजीराव आवळे यांनी प्रस्थापितांना टक्कर देत प्रचारात आघाडी घेतली आहे. गावनगाव पिंजून काढत सर्वसामान्यांचं सर्वसामान्य नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या शिवाजीराव आवळे यांना बहुजन क्रांती दल, बंडखोर सेना, बंडखोर सेना पक्ष व प्राध्यापक नामदेवराव जाधव यांच्या सनई छत्रपती शासन या पक्षाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलं आहे आणि या माध्यमातून ते लढत आहेत.
मी या मतदारसंघातील असून स्थानिक उमेदवार म्हणून मला मतदार निवडून देतील अशी भूमिका शिवाजीराव आवळे यांनी मांडली. यावेळी बोलताना ते म्हणाले की पैसे असणाऱ्यांनी निवडणुका लढवायच्या आणि सामान्य माणसांनी फक्त मतदान करायचं का? सामान्य माणूस सुद्धा लढू शकतो हे दाखवून देण्यासाठी मी उभा आहे आणि मतदारांचा मला प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे आवळे यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.